नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऑटो स्विचबद्दल माहिती पाहणार आहोत. तसेच ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये टू फेज लाईट येते त्यावेळेस ते चालू करण्यासाठी एक इलेक्ट्रिक पॅनलसुद्धा आहे, त्याच्या साहाय्याने आपण टू फेज लाईट असेल तरीसुद्धा कोणतीही मोटर चालू करू शकणार आहे, याबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर मी AS auto switch Pandharpur repairing सेंटरमधून बोलत आहे. तर आपण शेतकऱ्यांचं म्हणणं असं आलं की मला की ज्यावेळेस थ्री फेज लाईट आहे त्यावेळेस आम्ही मोटर पूर्णपणे चालवतो, पण शेतकऱ्यांची अडचण अशी आहे ज्यावेळेस रात्रपाळी थ्री फेज लाईट असेल त्यावेळेस तोपर्यंत तो शेतकरी तिथं जाऊ शकत नाही. तर आपण सध्या पंढरपूरमध्ये AS auto switch Pandharpur एक असा 2 फेज 3 फेज पॅनल घेऊन आलेलो आहे की इवन त्याच्यातून तुम्ही दिवस पाळीला सुद्धा तुमची मोटर चालू बंद करू शकताल. तर हा 2 फेज पॅनलचा फायदा काय आहे की आपण अशा प्रकारे पॅनल दिला आहे, ह्याच्यात तुम्हाला व्होल्टेज अँपिअर दोन्ही दिसणार आहे आणि प्लस 2 फेज 3 फेज दोन्ही पण तुम्हाला दिसलेलं आहे. तर आता काही ठिकाणी अशा अडचणी आहेत की तुमची ज्यावेळेस सिंगल फेज लाईट असेल त्यावेळेस MSEB काय करते की एका फेजमध्ये फुल लाईट सोडते, दुसऱ्या फेजमध्ये डीम आणि तिसऱ्या फेजमध्ये डीम, तर तिथं ठराविक मोटरा चालत नाही ती. तर त्याच्यासाठी आपण ज्यूस मॉडेल हा अशा प्रकारे आणलेला आहे की ॲक्च्युली ती दोन फेज एकत्र करून पुढं ती मोटर चालू करेल असा पॅनल आणलेला आहे. ही पॅनल अशा पद्धतीने येतो. दोन फेज चेंज होते म्हणजे काय होते की ही ब्लॉक ऑटोमॅटिक एक झाला की ती दोन फेज एकत्र होणार, एकत्र झाल्यानंतर ती पुढे एकच पुढं सप्लाय फुल घेणार आणि मोटर तुमची चालवणार.
पंढरपूर भागामध्ये बऱ्याचशा भगीरथ आहे स्पेशल, आणि काय काय ठिकाणी कमी लाईट येते, दोन्हीमध्ये डीम येते आणि एकात फुल येते, तरी सुद्धा मोटर चालू शकणार.
हो, चालू शकणार, कारण का आपण त्या पद्धतीने पॅनल बनवलेला आहे.
ओके, बरं, काय ठिकाणी असंही असतं की एका दोनमध्ये फुल आणि एकामध्ये डीम असते, त्यामध्ये त्या ठिकाणी तो चालेल का?
हो, चालणार की, कारण का त्यावेळेस एक फेज जे असतो पूर्ण डेड असतो आणि दोन फेज जो असतो ती पूर्ण फुल असतो, त्यामुळे तिथं अतिउत्तम मोटर चालणार.
बर, Okay okay. तर शेतकरी बंधूंनो, जे आता सध्या आपल्याला जसं की माहीतच आहे 8 तास आपल्याला लाईट मिळते आहे, ती आपली एकतर रात्रपाळी असते किंवा एकतर दिवसपाळी असते. मग त्यामध्ये शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो, रात्री अपरात्री शेतामध्ये पाणी धरावं लागतं. जर यांचं जे काही पॅनल आहे ते आपण बसवलं तर आपल्याला म्हणजे 8 तास जर आपल्याला फुल लाईट असेल आणि ज्यावेळेस 16 तास जी कमी लाईट असते त्या टायमिंगमध्ये पॅनल बसवून आपण 24 तास लाईट चालवू शकणार आहे आणि शेती उत्तमरित्या करू शकणार आहे, तसेच दिवसासुद्धा चालवू शकणार आहे. तर जरूर मित्रांनो आपण यांच्याशी संपर्क करू शकता आणि हे जे काय पॅनल त्यांनी तयार केलेलं आहे ते खरेदी करू शकता. तसेच यांच्याकडे ऑटो स्विच मोठ्या प्रमाणात दुरुस्त करण्याचं एक चांगलं असं शॉपसुद्धा आहे. जर आपण पाहिलं तर आपल्याला रात्री अपरात्री मोटर चालू बंद करावी लागते, त्यासाठी शेतावर जावं लागतं. तर ऑटो स्विच आल्यापासून आपल्या शेतकऱ्यांचा बराचसा त्रास कमी झालेला आहे. परंतु हे ऑटो आपण वापरत असताना, ऑटो स्विच वापरत असताना त्यांच्यामध्ये बिघाडसुद्धा होतो आणि ते बिघाड दुरुस्त करायचं म्हणाला तर जे काय दुकानदार आहेत ते मोठ्या प्रमाणात आपल्याकडून पैसे घेतात, जवळजवळ 350 ते 400 रुपये दुरुस्ती करण्यासाठी घेतात. त्यामुळे आपला शेतकरी काय करतो आहे की तो दुरुस्त न करता नवीनच खरेदी करतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडे आपण पाहतो आहे की 9-10 ऑटो असे खराब झालेले आपल्याला घरात दिसतात. तर आपले हे आकाश गवळे आहेत, त्यांचं पंढरपूरमध्ये ऑटो स्विच दुरुस्त करण्याचं शॉप आहे. तर यांच्याकडे अगदी कमी दरामध्ये, योग्य दरामध्ये जो काय त्यामध्ये बिघाड झालेला आहे तेवढेच ते पैसे घेतात आणि कमी किमतीमध्ये.